आणलं होत आरोपी आणि पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत कुठली कारण काय करणं सांगितलं रिमांडची कारण अशी आहे की आज पहिल्याच पी सी त्यांचं तर तपास करणं त्यांच्याकडनं बाकी आहे काही माल मुद्देमाल जप्त करणं बाकी आहे परत अजून कुणी कुणी मदत केली हे पण तपास करणं पोलिसांना बाकी आहे ते पण कारण पोलिसांनी सांगितले अजून त्याच्यामध्ये कोण कोण अजून आरोपी निष्पन्न होतील का त्याचा पण तपास करायचा आहे त्याच्यासाठी पण कारण पोलिसांनी मागितली आहेत आणि असं करून दरबार कोर्टाने पोलीस कस्टडी एक्सटेंड करून पाच दिवसाची पोलीस कस्टडी अठ्ठावीस तारखेपर्यंत दिलेली आहे रिमांड कॉपी ते रिमांड कॉपी कारण आहेत की त्यांना तपास करायचा आहे मुद्देमाल जप्त करायचा आहे जे इंजरीज आहेत मैतावर जे इंजरीज आहेत ते इंजरीज कुठल्या वेपन झाले ते वेपन पण जप्त करायचे आहे आणि या सगळ्या गोष्टीचा तपास पोलिसांना करायचा कलम पोलिसांनी ऍड केलेलं आहे याच्यामध्ये एक नवीन कलम एकशे अठरा चा ऍड केलेला आहे एकशे अठरा मला वाटतं एक चा ऍड केलेला आहे कलम याच्यामध्ये तपास अजून चालू आहे अजून जसा तपास होईल तसं काय काय निष्पन्न होईल त्याच्यावर अजून केलं की बघा आता तपास चालू आहे त्या गोष्टी काय आता सांगता येणार नाही की पहिलीच पीसी होती अठ्ठावीस तारखेपर्यंत तपास ता अजून चालेल आणि पुढच्या पीसी मध्ये काय कारण येतात ते आपल्याला काय लागत त्याचं याच्यात काहीच या पीसी मध्ये त्याचं काहीच आर्ग्युमेंट नाही झालं किंवा ते कारण पण नव्हतं आपण पुढे जाणार आहोत त्याच्या बाबतीत आता मला काही सांगता येणारा रिकव्हर करायचा आहे का अजून हुंडा रिकव्हर करायचा फॉर्च्युनर गाडी रिकव्हर केलेली आहे बाकीच्या अजून काही जे गोष्टी आहेत ते पण करायचे काय झालं आणि दोघांची परत अठ्ठावीस पर्यंत होऊ शकते तिघांची त्या तिघांची पीसी ऑलरेडी सव्वीस तारखेपर्यंत त्यांना पीसी दिलेली आहे या दोघांना आज हजर केलं तर त्यांना अठ्ठावीस पर्यंत पीसी दिलेली आहे सव्वीस तारखेला त्यांना परत कोर्टला आणतील जे पहिले तीन आरोपी आहेत मग त्यांच्या पीसी पुढे एक्सटेंड करतील का नाही ते सव्वीस असतील आरोप केले जातात की आत्महत्येसाठी प्रवृत्त केले तर त्याबद्दल आपण काय माझ्या त्याच्याबद्दल काहीच आर्ग्युमेंट झालं नाही त्याच्याबद्दल काय माझ्या नाही मुद्दा फक्त एवढाच होता की आज जे दोन आरोपी हजर केले त्यांना पोलीस कस्टडी देणं पाहिजे त्या ना द्यायला पाहिजे आणि किती देवढ मुद्दा सरकारी यांनी किती दिवसाची मागितली पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती कोर्टाने पाच दिवसाची दिली ओके धन्यवाद एक वंटोन करून